Hello everyone, good morning. दिवसाची सुरुवात श्रीशाच्या स्माईलसोबत. मॅडम उठले की भरपूर खुश असतात. So start with coffee. Cooker लावून झाला आहे, स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. श्रीशासाठी ॲपल बॉईल करून घेतलं. श्रीशा दिदीकडे गेली आणि दिदीने छान व्हिडिओ करून पाठवलं मला, श्रीशा कशी खेळते म्हणून. सायंकाळी श्रीशा आजीसोबत खेळत होती. तिला खेळणे सोडून कॅरी बॅग खायची आहे खेळण्यांची. तिची फारच मस्ती सुरू असते आजकाल, अजिबात ऐकत नाही. श्रीशा आता बसायचं ट्राय करते. ती स्वतःहून पालथी असली की स्वतःहून बसायला ट्राय करते आणि भरपूर वेळपर्यंत ती स्वतःला सस्टेन करते बसून. सायंकाळ झाली, आम्ही निघालो खाली सोसायटीतले गेम्स बघायला. स निंबू चमचाचा गेम सुरू होता. त्याच्यानंतर रनिंग झाली. मुलं फार एन्जॉय करतात. हे दहा दिवस त्यांच्यासाठी म्हणजे धमाल मस्तीच असते. त्यानंतर इथे ब्लाइंड फोल्डचा गेम सुरू होता. फार मजा आली यामध्ये. त्यानंतर आरती झाली आणि आम्ही घरी आलो. श्रीशा झोपी.